आता कपडे व ब्रँडेड शूज खरेदीसाठी मालेगाव शहरात जाण्याची चिंताच मिटली. अगदी माफक दरात आता ब्रँडेड फॅशनेबल कपडे व शूज मालेगाव चाळीसगाव रस्त्यावरील चाळीसगाव फाट्यावर हॉटेल फेमसच्या अगदी समोर उपलब्ध झालेली आहेत. आज संघर्ष या फॅशनेबल कपडे व ब्रँडेड शूज दुकानाचा भव्य शुभारंभ इंस्टाग्राम रील स्टार भूषणदादा बच्छाव, स्वरा राजपूत व राकेश मराठे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी अशोक शिंदे, संदीप चव्हाण, सरपंच सचिन साळुंके, बाळू लामखेडे, विक्रम नरवाडे, श्वेता संदीप चव्हाण, अजुकाबाई साळुंके, नारायण लामखेडे, हेमंत शिंदे, अनिल जाधव, शेखर शिंदे, भरत हातानकर, स्वप्नील दिघे व संघर्ष मेन्स वेअरचे संचालक श्री गणेश साळुंके व मिस प्राजक्ता साळुंके उपस्थित होते. बघूया रिल्स सुपरस्टार यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आलेल्या संघर्ष मेन्स वेअर शोरूमचा शुभारंभ सोहळा.
चाळीसगाव फाटावर नाळेगावना एक शेतकरीना पोऱ्याने व्यवसाय चालू काय कापड दुकान. तर त्या भाऊने नोकरीना नांदेना येडा होता तर स्वतःना बिझनेस चालू गया वनात कधी चाळीसगाव फाट्यावर. तर दुकानाचं नाव काय? संघर्ष मेन्स हब म्हणून त्यासने दुकान चालू करेल छे. वनात तर टनमारी दुराट खरेदी करा, शहर राहू नका. आणि परत विनंती करस, आपल्या शेतकरी पोरं मोठा करा. ज्या नोकरीना नांदा जे येडा होतस त्यासने भाऊन आदर्श घेतला पाहिजे. कुठे बी तुम्ही छोटा मोठा व्यवसाय चालू करा, पण व्यवसाय चालू करा. नोकरीना भरोसावर बसेन आपला शेतकरीसना पोरं नोकरीना भरोसावर मागे राही का, तेवढीच विनंती करस आणि आपला माणसासले सपोर्ट करा. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही दादाकडे आले चाळीसगाव फाट्याला तर नक्कीच दादाकडनं शॉपिंग करा, खूप सुंदर आहे. आणि thank you दादा बोलवल्याबद्दल, धन्यवाद.
शिवराय. तर आपला भाऊ म्हणजे मोठा आहे, लहान आहे. तर आपलं चाळीसगाव फाटा आहे ना, चाळीसगाव फाटा इथे ना आपल्या भावाने शॉप टाकलेलं आहे. ते म्हणजे कशाचं? कपड्यांचं. तर आपला हिंदुत्ववादी मुलगा आहे आणि आपला तो म्हणजे खरा मराठी मुलगा आहे. तर तो म्हणजे खरंच हा गरीब घराण्यातून आज वर्चस्वाला आलेला आहे आणि त्याने आज संघर्ष मेन्सवेअरचे ते इथं उभं केलेलं आहे. तर आपणही आपल्या गरीबाच्या मुलाकडूनच आपण कापड खरेदी केले पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपला गरीबाचा मुलगा हा वरच्या लेवलला पोहोचला गेला पाहिजे. आणि ही वृत्ती जर तुम्ही ठेवली आहे तर नक्कीच गरीब घरातला, तळाघरातला पोरगा हा वर्चस्वाला जाणार आहे. तर नक्कीच छत्रपतींच्या आशीर्वादाने तो आज एवढं वर्चस्व गाठतोय. तर नक्कीच प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या आणि तुम्ही या दुकानातून नक्की कपडे खरेदी करा. मी आज करणार आहे, याच्या पुढेही नक्की करत राहणार आणि तुम्ही नक्कीच करा, हेच माझं प्रत्येकाला सांगणार आहे. जय श्रीराम, जय शिवराय.